नमस्कार मित्रांनो, सेंटर स्पॉटच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अक्षय कुमार अभिनीत sarfira हा चित्रपट बघितला, त्याचाच रिव्ह्यू घेऊन येतोय मी तुमच्या पुढे आत्ता. अप्रतिम चित्रपट आहे. अ, काही काही छोट्या मोठ्या एकवीस बावीस चुका आहेत, नाही असं नाही, अ, पण त्या कुठल्या टेक्निकल चुका आहेत ज्या की दुरुस्त नक्कीच करता येऊ शकतील, ज्या टाळता सुद्धा आल्या असत्या. आणि तरीसुद्धा या चित्रपटाला मी अप्रतिम म्हणतो. याचं कारण म्हणजे जी गोष्ट आहे ती बिलकुल काल्पनिक नाहीये, सत्य घटनेवर आधारित आहे आणि अतिशय प्रेरणादायी आहे. या चित्रपटातून खूप चांगला संदेश दिला आहे आणि त्यामुळे हा चित्रपट खरोखर आवर्जून बघण्यासारखा आहे, अ, सर्व कुटुंबांनी बघण्यासारखा आहे आणि एस्पेशली जे तरुण आहेत आपल्या देशातले आणि जी लहान मुलं आहेत त्यांना हा चित्रपट दाखवायलाच पाहिजे. वेगवेगळ्या कारणांसाठी हा दाखवायला पाहिजे. मी तुम्हाला एक एक करून त्यामागची कारणं सांगेन की हा चित्रपट का बघावा. तत्पूर्वी आधी तुम्हाला मी थोडंसं बेसिक इन्फॉर्मेशन सांगतो या चित्रपटाच्या मागची, की म्हणजे मी काहीही स्पॉइलर करणार नाहीये, पण फक्त दोन तीन मुद्दे की हा कुणी दिग्दर्शित केलाय चित्रपट, तर सुधा कोंगारा या महिलेने हा चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे. अप्रतिम चित्रपट आणि दिग्दर्शन पण चांगलं आहे, नेटकं दिग्दर्शन झालंय. एक छोट्या मोठ्या चुका म्हणजे मला ज्या जाणवल्या की या चित्रपटात खरं म्हणजे एकही गाणं नसलं असतं तरी काही बिघडलं नसतं, आणि तरीसुद्धा गाणी घुसडलेली आहेत, ते अप्रस्तुत वाटतात ती गाणी त्या त्या प्रसंगांमध्ये. नसलं एकही गाणं जरी नसलं असतं काही बिघडलं नसतं. अं, गाण्याच्या काय चित्रपटाच्या कथेच्या ओघामध्ये बॅकग्राऊंडला काहीतरी गाणं टाकलेलं जर असेल प्रसंगाला धरून तर ती गोष्ट वेगळी, अं, अन्यथा ते गाणं दर्जेदार तरी असावं मग, किंवा त्याचं प्लेसमेंट चपखल तरी पाहिजे, काहीतरी एक, पण ते काही जाणवलं नाही तसं. दुसरी गोष्ट म्हणजे की अभिनय सगळ्यांचा छान आहे. एस्पेशली मला या चित्रपटामध्ये जर कुणाचा सगळ्यात जास्त अभिनय आवडला असेल, तुम्हाला फार विचित्र वाटेल असं का मी म्हणतोय, पण चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, अनिल चरणजीत जो ॲक्टर आहे, ज्यांनी, अ, सह अभिनय काय म्हणूया, हिरोचा मित्र, अक्षय कुमारचा मित्र म्हणून त्यांनी भूमिका केलेली आहे. साईड हिरो, हिरो नाहीच तो, हिरोचा मित्र, जिवलग मित्र, आणि ती खूप सुंदर भूमिका त्यांनी केलेली आहे. म्हणून अनिल चरणजीत लक्षात राहतो चित्रपट संपल्यानंतर सुद्धा. आणि अक्षय कुमारचा तर अभिनय खूपच छान झाला, सुंदरच. म्हणजे, अ, या चित्रपटामध्ये तुम्हाला कित्येक प्रसंगामध्ये जाणवतं की हा अक्षय कुमार आहे, हा अक्षय कुमार आहे. पण काही प्रसंग असे आहेत एस्पेशली एक तो एअरपोर्टवरचा त्याचा इमोशनल सीन आणि दुसरा म्हणजे वडील गेल्यानंतर आईच्या समोर त्याचा रडतानाचा सीन. हे दोन सीन त्यांनी असे जबरा केलेले आहेत की हॅट्स ऑफ. अक्षय कुमार हा किती व्हर्सटाईल ॲक्टर आहे. आज त्याच्या छप्पन सत्तावन्नाव्या वर्षी सुद्धा तो काय पद्धतीने त्याच्या म्हणजे तरुण अक्षय कुमार सुद्धा त्यांना दाखवायचा होता. एकाच वेळेला अनेक टाईमलाईन्स आहेत या चित्रपटामध्ये. तर तरुणपणीचा अक्षय कुमार कसा स्वतःला फिजिकली ट्रेन करतो एअरफोर्समधला पायलट बनण्यात बनतानाच्यासाठी, ते जे सीन्स आहेत म्हणजे तो कष्ट घेतो हे लक्षात येतं. अक्षय कुमार हा आज छप्पन सत्तावन्नाव्या वर्षी एक एस्टॅब्लिश्ड हिरो फिल्म इंडस्ट्रीतला आहे आणि तरीसुद्धा तो त्याचे रूट्स विसरलेला नाही आहे. तो बेसिक्सवरती जातो आणि प्रचंड हार्डवर्क करतो, प्रचंड मेहनत करतो कोणत्याही थराला जाऊन, हे लक्षात येतं त्याचा पिक्चर बघताना. आणखीन म्हणजे राधिका मदान ही नवीन, त्या मनाने अक्षय कुमारच्या समोर उभं राहायचं आणि काम करायचं, पण तिने पण स्वतःची वेगळी छाप सोडलेली आहे चित्रपटामध्ये आणि अशी क्रिस्पी आणि काय म्हणू अशी फायरी अशा पद्धतीची तिचं कॅरेक्टर आहे या पिक्चरमधलं, त्याला तिने न्याय दिलाय. थोडंसं लाऊड वाटतं ते ॲट टाइम्स, ते लाऊड वाटतं सुरुवातीला तर ते अंगावरच येतं, पण हळूहळू जसजशी कथा फुलत जाते तस तसं त्या भूमिकेतली ती तिच्या त्या अभिनयातली भूमिका ती खुलत जाते, त्या कॅरेक्टरचे वेगवेगळे पदर उलगडत जातात, तेव्हा त्या कॅरेक्टरचं महत्त्व लक्षात येतं. त्या अर्थाने ते खूपच चांगलं आहे. दुसरं म्हणजे सीमा बिस्वास खूपच सुंदर. म्हणजे मला या पिक्चरचं वैशिष्ट्य हे वाटलं, थोडा भाषिक लहेजा, ग्रामीण लहेजा जो आहे महाराष्ट्रातला तो फारसा जमला आहे असं मला म्हणताना थोडंसं धाडस वाटतं. हे काय मला काही कळलं नाही, म्हणजे दिग्दर्शकांनी अट्टहासाने हिंदी कलाकारच का घेतलं? ते आहेत खूप गुणी कलाकार आहेत, पण मग तरी काहीही करून त्यांना का घेतलं आणि त्यांच्याकडून हा ग्रामीण मराठी लहेजा नाही आहे नीट आलेला असं मला वाटतं. त्यांनी त्यांच्याकडनं प्रयत्न खूप छान केलाय, नो डाऊट. सीमा बिस्वास असेल, अनिल चरणजीत असेल, अक्षय कुमार असेल, राधिका मदान असेल, यांनी तो ग्रामीण मराठी लहेजा आणण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय, पण तो प्रयत्न आहे, तो शंभर टक्के यशस्वी झालेला नाहीये तो प्रयत्न. एखाद दुसरे मराठी कलाकार जर घेतले असते, जे मूळचे मराठी कलाकार आहेत आणि ज्यांना हा असा ग्रामीण मराठी लहेजा जमतो, अशांना घेतलं असतं, असं कास्टिंग जर का केलं असतं तर काय बिघडलं असतं? जर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातलं ते दाखवायचं आहे तर मग असा असा अट्टहास का केला हा एक प्रश्न पडतो. पण काही असो, प्रयत्न चांगला केलाय म्हणून मग ती दाद तर द्यावीच लागते. त्यामुळे सीमा बिस्वासनी तिची छाप सोडलेली आहे चांगली. दुसरं म्हणजे परेश रावल. परेश रावल यांना तुम्ही कशातही टाका, ते त्यांना जी भूमिका मिळाली त्याचं ते सोनं करतात. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, हेराफेरीसारख्या पिक्चरमध्ये परेश रावल आणि म्हणजे तो बाबूराव आपटेची भूमिका करतात परेश रावल आणि त्यांच्यासोबत तोच अक्षय कुमार आहे. तीच जोडी, फक्त आता इथे सुनील शेट्टी या पिक्चरमध्ये नाही आहे, नाहीतर हे तिघही या पिक्चरमध्ये आले असते. पण गंमत म्हणजे तिथे पूर्णपणे कॉन्ट्रास्ट, अतिशय कॉमेडी सीनमध्ये आहेत ते दोघंही. आणि इथे मात्र अक्षय कुमार हा हिरोच्या भूमिकेत अतिशय सिरियस त्याचं कॅरेक्टर आहे, एक असा ध्येयवेडा व्यक्ती आहे तो. आणि परेश रावल हा एक असा खडूस इंडस्ट्रियलिस्ट, खडूस बिझनेसमन, त्याची ती भूमिका आहे. आणि ती अतिशय जबरदस्तपणे, सखोलपणे पोर्ट्रे केलेली आहे परेश रावल यांनी. त्या कॅरेक्टरच्याकडे फारसं काही दाखवून देण्यासारखं खरं म्हणजे नाही आहे, पण तरीही परेश रावल यांची बॉडी लँग्वेजच अशी कमालची आहे की त्यांना जे काही ध्वनित करायचं ते सगळं कित्येक डायलॉग्समध्ये जे जमणार नाही ते परेश रावल यांनी त्यांच्या चेहऱ्यावरच्या, डोळ्यावरच्या एक्सप्रेशन्सवरून करून दाखवलेलं आहे. मुख्य गोष्ट म्हणजे की ह्या चित्रपटाची जी कथा आहे, मुख्य म्हणजे हा रिमेक आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. tamil चित्रपट soorarai pottru हा जो दोन हजार वीस सालचा चित्रपट आहे त्याचा हा रिमेक आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जी आर गोपीनाथ हे जे deccan air चे जे प्रमुख आहेत त्यांच्या पुस्तकावरती आधारित हा चित्रपट होता tamil मधला, आणि पुस्तकाचं नाव होतं simply fly a Deccan Odyssey. ही एक यशोगाथा आहे असं म्हण म्हणायला हरकत नाही आणि सत्य घटनेवर ते पुस्तक त्यांचं स्वतःचंच आत्मचरित्र असल्यासारखं, आणि त्यामुळे त्या वास्तवावरचा तो चित्रपट होता soorarai pottru. तर त्याचाच रिमेक हा sarfira हिंदीमध्ये केलेला आहे. तर त्यामागची कल्पना नक्कीच चांगली होती आणि ते करताना त्यांनी ती tamil बॅकग्राऊंड न घेता त्यांनी maharashtraतली बॅकग्राऊंड घेतली. ठीक आहे, कथेच्यासाठी त्यांनी एक कल्पनेचा वापर केला, थोडासा बदल केला आणि हरकत नाही, तसंही करायला काहीच हरकत नाही. मुख्य त्याच्यातनं कथासूत्र पुढे जाणं आवश्यक आहे, संदेश लोकांच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे. ते त्यांनी काम व्यवस्थित केलं डिरेक्टरनी. आता मुद्दा हा की हा पिक्चर का पाहायला पाहिजे, ह्याच्यातनं घेण्यासारखं शिकण्यासारखं काय काय आहे. एक तर म्हणजे नाव जे आहे ना sarfira, की खरंच इतिहास जर का घडवायचा असेल तर वेड लागावं लागतं आणि वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नसतो. त्या अर्थाने अगदी खरं आहे या चित्रपटाचं जे नाव आहे, जे शीर्षक आहे sarfira, ते खरं आहे. हे डोकं फिरावं लागतं आणि चांगल्या अर्थी ते वेड जे असतं, ते जे तो जो ध्यास असतो तो खरोखर तो ध्यास जर चांगल्या कारणासाठी जर असेल तर काय काय कमाल करून दाखवता येते, इतिहास कसा घडवून दाखवता येतो हे या चित्रपटातून लक्षात येतं. दुसरी गोष्ट अशी की success स्टोरीज खूप असतात की एखादा व्यक्ती कसा आधी गरीब होता, किती अठरा विश्व दारिद्र्य होतं आणि त्यातून किती मोठा संघर्ष त्या व्यक्तीने केला आणि तो पुढे कसा श्रीमंत बनला, अतिश्रीमंत बनला, ही एक नक्कीच प्रेरणादायी गोष्ट असू शकते. पण त्याच्यामध्ये एक मेख आहे की तुम्ही श्रीमंत नुसते झालात, तुम्ही तुमचं व्यक्तिगत आयुष्य उज्ज्वल केलं, पैशासाठी पैसा मिळवला, बास, एवढंच ते जर फक्त उद्दिष्ट असेल तर ते ठीक आहे, तुमच्या एका व्यक्तिगत तुमच्या खाजगी आयुष्याच्या दृष्टीने नक्कीच प्रेरणादायी आहे की तुम्ही तुमचा जीवनस्तर उंचवला. यापेक्षा आणखीन काय वेगळं त्या कथेत असतं? बिलकुल काहीच नसतं. पण जर तुमचं ध्येय उच्च असेल, विशाल ध्येय जर असेल, तर त्या कथेला जी झळाळी मिळते मग तो पटच बदलतो, कॅनव्हासच मोठा होऊन जातो आणि त्यामुळे स्वाभाविकपणे मग तुमचे शत्रू पण खूप जास्त असतात आणि मग ते तुमचं यश, ते तुम्हाला मिळालेलं यश छोटं असेल किंवा मोठं असेल किंवा कित्येकदा तर यश मिळतही नाही, यश हुलकावणी सुद्धा देतं, पण तरी सुद्धा तरी सुद्धा म्हणजे परिणाम काहीही होवो, तुम्ही ते उच्च ध्येय ठेवलं, विशाल लक्ष ठेवलं, त्यासाठी जे प्रयत्न केले ते सुद्धा पुरेसे असतात, त्याची सुद्धा नोंद घ्यावी लागते. भले ते प्रयत्न विफल ठरोत, हरकत नाही, पण ही एक व्यक्ती होती अशी ध्यासवेडी, ध्येयवेडी, की ज्यांनी एका खूप मोठ्या ध्येयासाठी, नुसतं मोठं ध्येय नाही, अनेकांच्यासाठी, म्हणजे ध्येय मोठं म्हणजे स्वतःच्या बाबतीतलं मोठं ध्येय नाही, व्यक्ती आणि समष्टी यातला जो फरक आहे, स्वतःसाठीचं मोठं ध्येय याला मोठं ध्येय नाही म्हणता येणार. तर मोठं ध्येय कुठलं असतं, विशाल ध्येय कुठलं असतं, तर जे समाजाच्यासाठी पाहिलेलं असतं ते ध्येय विशाल असतं, ते ध्येय मोठं असतं. त्यामुळे असं जे मोठं ध्येय असतं त्यासाठी जेव्हा व्यक्ती जेव्हा झपाटून जाऊन काम करते, आयुष्याचा होम करते, अशा व्यक्तीला यश जरी नाही मिळालं तरी हरकत नाही, त्या व्यक्तीचं ते अपयश सुद्धा इतरांना सांगणं ही छोटी गोष्ट नसते. त्यातून सुद्धा प्रेरणा लोकांना घेता येऊ शकते, स्फूर्ती मिळू शकते, त्या अपयशाच्या सुद्धा गाथा बनवू शकतात. मित्रांनो, ह्या आर गोपीनाथ, जी आर गोपीनाथ यांना जे यश मिळालं, नशिबाने त्यांना यश मिळालं, कारण अनेक फॅक्टर्स असतात, तुमचे प्रयत्नच फक्त उपयोगी पडत नसतात, अनेकांच्या प्रार्थना उपयोगी पडतात. कित्येक वेळेला नशिबाने साथ द्यावी लागते, नियतीची तुम्हाला मदत मिळावी लागते. हे सगळं जाणवत राहतं प्रत्येक टप्प्यावरती, सगळ्या गोष्टी जुळून याव्या लागतात. आणि पण हे सगळं होत असताना तुम्ही जर तुमच्या प्रयत्नात जर कमी पडलात तर, पण इथे ह्या गोष्टीमध्ये हा मनुष्य बिलकुल प्रयत्नात कमी पडत नाही. तर आधी वेड तर लागावं लागतंच, त्यानंतर तुमचे प्रचंड कष्ट आणि तुम्हाला तुमची बुद्धिमत्ता लावावी लागते. नुसतं गाढवी मेहनत करून उपयोगी नाही, तुम्हाला बुद्धी पण लावावी लागते. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळावी लागते, तुम्हाला तुमच्या मित्रांची मदत मिळावी लागते. आणि ती तशी मिळण्यासाठी आधी तुम्ही सगळ्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. तुम्ही सतत इतरांच्या उपयोगी पडलं पाहिजे, तुम्ही वेळप्रसंगी सगळ्यांच्या धावून जायला पाहिजे, तर लोक तुम्हाला मदतीला येतात. हा असे खूप छान छान संदेश या चित्रपटातून दिलेले आहेत. जोडीदारांनी एकमेकांच्याकडून नेमक्या अपेक्षा काय ठेवाव्यात, जोडीदार कसा सिलेक्ट करावा, आपल्या आयुष्याचा पार्टनर हा कसा सिलेक्ट करावा, ही छोटी गोष्ट आहे तसं बघितलं तर. जेव्हा लोकांना स्वस्तात विमान उड्डाण करण्याचा अनुभव मिळावा हे विशाल लक्ष आहे. त्या मानाने माझा जीवनाचा जोडीदार कसा असावा हा प्रश्न अतिशय छोटा असतो, पण तरी सुद्धा त्याचं एक उत्तम शिक्षण, अतिशय चांगला संदेश या चित्रपटातून दिलेला आहे. आणि त्यासाठी तरुणांनी हा चित्रपट बघायलाच पाहिजे की प्रत्येक स्त्रीनी कुठला नवरा शोधायचा आहे तुम्हाला, तर त्यामागचे निकष काय ठेवायला पाहिजेत तुम्ही. आणि त्याही पद्धती त्याही पुढे जाऊन जो कोणी समजा जरी तुम्हाला स्वतःच स्वतः शोधता येत नसेल, आई वडिलांनी तुमच्यासाठी शोधून दिलेला असेल वर, तरी सुद्धा त्याच्यासोबत तुम्ही कशा पद्धतीने इंटरॅक्ट करायला पाहिजे हे त्या राधिका मदानचं जे कॅरेक्टर आहे अक्षय कुमारच्या पत्नीचं त्या चित्रपटातल्या, त्याच्यातून शिकण्यासारखं आहे आजच्या स्त्रियांनी. त्याच पद्धतीने पुरुषांनी सुद्धा आजच्या काळातल्या तरुणांनी हे शिकण्यासारखं आहे की आपल्या स्त्रीच्या, आपल्या पत्नीच्या सोबत तुम्ही कसं वागायला पाहिजे. फटके बसलेले आहेत याही हिरोला, फटके बसलेले पिक्चरमध्ये, अनुभव आलेले आहेत, पण त्यातून तो शहाणा झालेला आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो ना संसार रथाची दोन चाकं असतात, हे खरं आहे, अगदी खरं आहे. केवळ स्वतःचाच संसार चालवायला नाही, तर एवढं मोठं स्वप्न जेव्हा तुम्हाला बघायचं असतं आणि त्या स्वप्नाच्या मागे पळायचं असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या जीवनसाथीची जर का मदत मिळाली तर त्यातून काय भन्नाट कल्पना तुम्हाला येऊ शकतात, सुचू शकतात, ज्याचा उपयोग तुम्हाला पुढे जाऊन त्या स्वप्नांना अचीव्ह करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. हेही लक्षात येऊ शकतं या चित्रपटातनं. अशा खूप गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी पण आहेत की पालकांनी सुद्धा शिकण्यासारखं आहे.
मी आता सगळं बिंग फोडत नाही, पण थोडक्यात सांगेन की पालकांनी आपल्या ध्येयवेड्या झपाटलेल्या मुलांच्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, त्याच पद्धतीने आपल्या आई वडिलांच्यासाठी मुलांनी काय केलं पाहिजे, कुठल्या टोकाला जायला पाहिजे. ॲनिमल सारखे पिक्चर बघून हे साध्य होणार नाही. हे सरफिरासारखे जे चित्रपट आहेत ते बघून लक्षात येतं की आपल्या कुटुंबाच्यासाठी आपण काय काय करू शकतो. बरं, आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करणं, कुठल्याही टोकाला जाऊन करणं, याचा अर्थ असा नाही की माझ्या कुटुंबातल्या कोणीतरी भ्रष्टाचार केलाय, माझ्या कुटुंबातल्या कोणीतरी खून खराबा केलाय, पण अरे तो माझाच नातेवाईक आहे, मी त्याला पाठीशी घालायला पाहिजे, असलं नाही. हा वेडा हा वेडाचार झाला. पण कुटुंब कौटुंबिक व्हॅल्यूज, आपले कौटुंबिक जे बंध असतात ते किती महत्वाचे असतात. कुटुंब व्यवस्था टिकली तर समाज टिकणार आहे, हो की नाही? तर अशा अनेक चांगल्या चांगल्या मौल्यवान गोष्टी, संदेशांची खाण या sarfira चित्रपटामध्ये आहे. आणि मोठी मोठी स्वप्न सगळ्यांनी बघत राहा आणि त्या स्वप्नांच्या मागे पळत राहा. स्वप्नांचा भ्रमनिरास करण्यासाठी कित्येक लोक टपून बसलेले असणार आहेत. तुमच्या रस्त्यात खोडा घालण्याचा प्रयत्न खूप जण करणार आहेत, पण म्हणून स्वप्न बघणं सोडू नका. जर कोणीच तुमच्या वाटेत आडवं आलं नाही तर नियती तर नक्कीच येईल, जी तुम्हाला सरळ करण्याच्यासाठी प्रयत्नशील असेल. तुमचा स्वप्न भंग करण्यासाठी, स्वप्नांचा चक्का चुराडा करण्यासाठी परिस्थिती आणि सगळे लोक टपून बसलेले असतील. पण तरी सुद्धा तुम्ही ते एक अनब्रेकेबल ग्लास असते ना, बुलेट प्रूफ ग्लास, तसं तुमचं स्वप्न जे आहे ना, आधी स्वप्न काय ठेवायचं याच्याविषयी खूप विचार करा, मुळात ती गोष्ट. आणि एकदा का तुम्हाला तुमचं स्वप्न गवसलं, ते उच्चच स्वप्न असावं असा प्रयत्न करा शक्यतो. आणि मग त्या स्वप्नाला अनब्रेकेबल अशा बुलेट प्रूफ ग्लासमध्ये, अशा त्या कोंदणामध्ये बसवा त्या स्वप्नाला, आणि मग त्या स्वप्नाचा पिछा करा आयुष्यभर, आयुष्याचा होम करा आणि त्या स्वप्नाच्या मागे पळा, ते स्वप्न अचीव करण्याच्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, sarfira चित्रपट बघितल्यानंतर जे विचार माझ्या मनात आले मी ते तुमच्या पुढे मांडले. तुम्हाला हे सगळं कसं वाटलं बोलणं, हे माझं निरूपण, हे कीर्तन, भजन, काय व्याख्यान, ते तुम्ही ठरवा. चित्रपट जरूर बघा आणि तो चित्रपट बघून तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला पण असेच विचार आले का, काही वेगळे विचार आले का, काही वेगळ्या कल्पना आल्या का? जर तसं असेल तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. आणि असेच चांगले चांगले चित्रपट बघत राहा. मलाही सुचवत राहा की मी कुठला पिक्चर बघू आणि तुम्हाला त्याचा रिव्ह्यू सांगू. आणि त्याच पद्धतीने इतरही काही विषय, तुमच्या मनातले काही प्रश्न असतील, काही असे विषय असतील की ज्याच्यावरती मी बोलायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये मला हे सांगायला विसरू नका.
बाकी चांगले चांगले विषय घेऊन भन्नाट व्हिडिओज तुमच्या पुढे मी सतत आणतच राहणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सेंटर स्पॉटला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय bharat.